शिवगोरक्षदत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा हरिपाठ. नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराजा दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे. केशव वामन नारायण विष्णू, कृष्ण संकर्षणू राम राम. माधवा वामना श्रीधरा गोविंदा, अच्युता मुकुंदा पुरुषोत्तमा. नरहरी भार्गवा गोपाळा वासुदेवा, ऋषिकेशी पावा स्मरण मात्रे. तुका म्हणे एका नामी भाव राहे, तेव्हा होय साह्य पांडुरंग. अयोध्या मथुरा काशी अवंतिका, कांची हे द्वारका माया सत्य. मोक्षपुऱ्या ईशा नित्यवाच स्मरे, प्राणी तो उद्धरे स्मरण मात्रे. नित्य नित्य मनी हरी आठवावा, तेणेची तरावा भव सिंधू. तुका म्हणे ऐसा नामाचा महिमा, राहील जो नेमा तोची धन्य. यमुना कावेरी गंगा भागीरथी, कृष्णा सरस्वती तुंगभद्रा. नर्मदा आठवी वेळोवेळ वाचे, नाही भयसाचे प्राणी आसी. जयाचे संगती प्राणी उद्धरती, दर्शनेच होती मुक्ती प्राप्त. तुका म्हणे रामी एकनिष्ठ भाव, तेथे वासुदेव सर्व काळ. प्रातःकाळी नाम पवित्रची घ्यावे, तेणे विसरावे जन्म मृत्यू. नळ युधिष्ठिर जनक जनार्दन, स्मरणेची धन्य होती प्राणी. न करा आळस नाम घेता वाचे, नाही भयसाचे प्राणी आंसी. तुका म्हणे वाचे गाईल गोविंद, होईल परमानंद नामे एका. कश्यप गौतम भारद्वाज अत्री, ऋषी विश्वामित्र नाम थोर. जमदग्नी मुनी वसिष्ठ वर्णिला, तिन्ही लोकी झाला वंद्य एक. नाम घेता नुरे पापताप दैन्य, होय थोर पुण्य उच्चारिता. तुका म्हणे ऐसी उच्चारिता वाणी, तेणे अंतःकरणी सुख होय. अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी, मुख्य मंदोदरी पतिव्रता, नामे घेता त्यांची वाणी हे पवित्र, होय कुळ गोत्र उद्धरण. संकल्प विकल्प सांडोनी आदुरी, वाचे हारी हारी उच्चारावे. नाही बद्धकता तया संसाराची, जाचणी यमाची मग कैची. तुका म्हणे नाम पवित्रची वाचे, तेणे होय साचे जन्मफळ. स अंबरीश वसिष्ठ नारद, शौनक प्रल्हाद भागवत, नित्य स्मरण करी यांचे जरी प्राण, पुन्हा नाही खाणी 84ची. शुक पराशर मुनी पुंडलिक, अर्जुन वाल्मिक नाम गाती, बली बिभीषण भीष्म रुक्मांगद, बकदाल्भ्य शुद्ध महाऋषी. तुका म्हणे यांची नामे येता वाणी, प्रत्यक्ष तो प्राणी देवाईसा. गीता भागवत देव उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे. सकळ वासना नामी जे रंगली, साधने राहिली मग कैची. म्हणून आनेम ऐसा तारी जीवा, होय तोची देवा आवडता. उगवला दिवस जाय तो क्षणात, विचारुनी हित वेगी करा. तुका म्हणे स्मरा वेगी विठोबासी, न धरा मानसी दुजे काही. तीर्थाचे जे मूळ व्रतांचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरिये. ते आम्ही देखिले आपुले नयनी, फिटली पारणी लोचनांची. जीवींचा जिव्हाळा सुखाचा शेजार, उभे कटी कर ठेवूनिया. जगाचा जनिता कृपेचा सागर, दिना लोभ पर दुष्टा काळ. सुरवरा चिंतनी मुनिवरा ध्यानी, आकार निर्गुणी तोची असे. तुका म्हणे नाही श्रुती आतुडले, आम्हा सापडले गीती गाता. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडल श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घन निळ सावळा बाई अन्नो. सकळही तुम्ही वागे किसवा, तुका म्हणे जीवा धीर नाही, तुका म्हणे जीवा धीर नाही, तुका म्हणे जीवा धीर नाही. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नारायण नारायण ओम, नारायण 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 ॐ नारायण नारायण ॐ. हरि नारायण जय नारायण, हरि नारायण जय नारायण, नारायण नारायण ॐ नारायण नारायण ॐ नारायण नारायण ॐ. हरि नारायण जय नारायण, नारायण नारायण ॐ नारायण नारायण ॐ नारायण नारायण ॐ नारायण नारायण ॐ. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लांचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावे लडिवाळी, पुरवावी आळी माय बापे. शंखचक्र गदा रुळे वैजयंती, कुंडले तळपती दोन्ही कानी. मस्तकी मुकुट नवरत्नहार, वरी पितांबर पांघुरला. रत्नहिरे जडित कटिकड दोरा, रम्य शोभे हिरा बेंबी पाशी. जडित कंकण करणी शोभे मुद्रिका, लांचावला तुका भेटीसाठी. नेणे जप तप योग युक्ती ध्यान, करिता चिंतन रात्रंदिन. नेणे काही देवा झालो उतराई, मागे लागो पाही बाळ जैसा. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्रक्षाळिले पाय विटे सहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ.
परिमळ मिश्रित करुनी उटणे, नारायण तेणे तोषविला. पयघृत दधी मधुते शर्करा, गोशृंगधारा अखंडित. करोनी संयुक्ती ओपियली ईशा, पंचामृते तैशी पंचविधी. तुका म्हणे जेथे गंगे जन्म झाला, प्रसाद दिधला आम्हा लागी. आपुलिया घरी कष्ट तरी करी, आडोनी घागरी गंगोदक. करोनी विनंती विनवितो तुम्हा, स्नान पुरुषोत्तमा करावेगी. उत्तम वस्त्राने पुसावे ते अंग, करोनी अभ्यंग सर्वांगासी. परिधान वस्त्रे केले पितांबरे, तेणे हे साजिरे रूप दिसे. तुका म्हणे नेत्र पाहता निवाले, ध्यान संचारले हृदया माझी. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही. मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, पुनरपि संसृती येणे नाही. मन हे तुळसी अर्पुनी ऋषिकेशी, पुनरपि जन्मासी येणे नाही. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तया वास व्हावा वैकुंठासी. नाम पुष्प शुद्ध गळा घालू हार, विवेक सारासार तुरा लावू. बोध भाळी बुका क्षमा तुळसी दल, वाहता गोपाळ संतोषतो. गाईल्या गुण संतोषोतो तयाने, करिता कीर्तने आल्हादेतो. आल्हादे हा देव कीर्ती वाखाणिता, पवाडे सांगता याचे यास. याचे यास करू सर्व निवेदन, वारील हा क्षीण संसारीचा. संसाराचा वारा लागू ने दिअंगा, भावे पांडुरंगा आळविता. तुका म्हणे आता उजळली आरती, भावे तो श्रीपती ओवाळूया. शब्दाचिया भावे केला उपचार, तेणे सर्वेश्वर संतोषला. शब्दाचिया करे करविले भोजन, झाला नारायण तेणे सुखे. शब्दाचिया करे करविले आचमन, तांबूल अर्पून फळे पुष्पे. तुका म्हणे अन्नाधी धूप दीप, उपचार अल्प समर्पिले. मज लागी नाही ज्ञानाची ती चाड, वाचे घेत गोड नाम तुझे. नेणते करू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने. भक्तिवीण काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुझ. तुका म्हणे नाचू निर्लज्ज होऊनी, नाही माझे मनी दुजा भाव. पूजू नारायण शब्दाचे सुमने, मंत्रपुष्प तेणे वाहियेले. भावाचे पै हाती जोडूनी ओंजळ, समर्पिले जळ शुद्ध भावे. मुखशुद्धी तांबूल दिले तुळसीदल, आनंद सकळ ओसंडला. तुका म्हणे आता उरले ते नाही, नामावीण काही बोलावया. समाधान चित्ताचे चरणालिंगन, पायावरी मन स्थिरावले. जैसे केले तैसे घालू लोटांगणा, करू प्रदक्षिणा नमस्कार. प्रार्थिता मी तुझ राहे माझे पोटी, हृदय संपुटी देवराया. क्षेमालिंगन दिली पायी मिठी, घेतली से लुटी अमूप हो. तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मना संगे, गाऊ परमानंद मना संगे, गाऊ परमानंद मना संगे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई. काय उपचार करू पांडुरंगा, हेची मज सांगा विचारुनी. कोणता पदार्थ उणा तुझ पासी, बोलाया वाचेसी मौन पडे. शंकर शेषादी करीती स्मरण, तेथे माझे मन गाऊ शके. इंद्र सूरवर वाहती सुमने, तेथे म्या वाहणे काय एक. पर्यावडीने जोडूनी ओंजळ, बुका वाहू माळ तुळसीची. उणे पुरे तुम्ही करुनिया सांगा, जीवा लागी मग सुख तेव्हा. तुका म्हणे माझी ऐकावी प्रार्थना, तुम्ही नारायणा सेवकाची. कैसे करू ध्यान कैसा पाहू तुझ, वरमदावी मज याचकासी. कैसी भक्ती करू सांगा तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी. कैसी कीर्ती वाणू कैसा लक्ष आणू, जाणू हा कमणू कैसा तुझ. कैसा गाऊ गीती कैसा ध्याऊ चित्ती, कैसी स्थितिमती न कळे मज. तुका म्हणे जैसे दास केले देवा, तैसे हे अनुभवा आणि मज. काय तुझ कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैशा परी. सगुण निर्गुण स्थूळ की लहान, न कळे अनुमान मज तुझे. कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तरावया. तुका म्हणे कैसे पाया तुडती, न पडे श्रीपती वर्म ठावे. स्तुती करू तरी कोण माझी मती, वेदा पडे भ्रांती हे आश्चर्य. परिहा जिव्हाग्री रामकृष्ण हरी, बैसवी लवकरी याती गुण.
रूप गुण कीर्ती कृपाळू उदार, वर्णावया पार ब्रह्मा नेणे. रूपी नामी शिव होऊनिया वेडा, वर्णिला पवाडा राम नामी. तुका म्हणे मज नेणवेची शिव, नाही राहिला वाव बोलावया. नामाचा प्रताप न वर्णवे मज, सांग गरुड ध्वज राहे तेथे. मज वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखे श्रुती मौन ठेले. वर्णू नेणे शेष नामाचा पवाडा, चिरलिया रांडा जिव्हा त्याच्या. अनुसरली रमा वर्णावया श्रीहरी, पायांची किंकरी होऊन ठेली. तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णावया पार न कळे तुझा. आम्ही मानवांनी वर्णावे ते काय, सुरवर पाय वंदिताती. गणेश शारदा करीती गायन, आदिदेवगण श्रेष्ठ श्रेष्ठ. जयाच्या गायना तिष्ठतो शंकर, तयास पै पार न कळे तुझा. तुका म्हणे आम्ही किंकर ते किती, इंद्राची ती मती नागविली. अगा महाविष्णू अनंत भुजांच्या, आम्हानाथांच्या सोयरिया. नकळे महिमा वेद मौनावती, तेथे माझी मती कोणीकडे. काय म्या वर्णावे तुझ्या थोरपणा, सहस्रवदना शक्ती नव्हे. रवी शशी जेथे तेजे सामावती, तेथे माझी मती कोणीकडे. तुका म्हणे आम्ही बाळ तू माऊली, करावी साऊली करुणेची. नमो विश्वरूपा अगामाय बापा, अपारा अमुपा पांडुरंगा. विनवितो रंकदास मी सेवक, वचन ते एक ऐकावे. तुझी स्तुती वेद करिता भागला, निवांत चिठेला नेती नेती. ऋषी मुनी बहु सिद्ध कवी जन, वर्णिता तुझे गुण न सरती. तुका म्हणे तेथे काय माझी वाणी, जे तुझी वाखाणी कीर्ती देवा. विनविजे ऐसे भाग्य नाही देवा. पायाशी केशवा सलगी केली, धीटपणे पत्र लिहिले आवडी. पार नेणे थोडी मती माझी, जेथे वेदा तुझा न कळेची पार. तेथे मी पामर काय वानू, जैसे तैसे माझे बोल अंगीकारी. बोबड्या उत्तरी गौरवीतो, तुका म्हणे विटे वरी जी पाऊले, तेथे म्या ठेविले मस्तक हे. त्रिगुण आटीव वाचेचा पसारा, पडेल विचारा सर्व रस. आदि मध्य अंती नाही अवसान, जीवनी जीवन मिळून गेले. रामकृष्ण नाम माळही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी.
तुका म्हणे तनु झाली हे शीतळ, आवडी सकळ ब्रह्मानंदे. इतुके करी देवा ऐके हे वचन, समूळ अभिमान जाळी माझा. इतुके करी देवा ऐके हे गोष्टी, सर्व समदृष्टी तुझ देखे. इतुके करी देवा विनवी तो तुझ, संत चरण रजवंदी माथा. इतुके करी देवा ऐके हे मात, हृदयी पंढरीनाथ दिवस रात्री. भलती या भावे तारी पंढरीनाथा. तुका म्हणे आता शरण आलो, तुका म्हणे आता शरण आलो, तुका म्हणे आता शरण आलो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग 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 हरी, वासुदेव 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 हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. सिद्ध आदेश आदेश आदेश.